नमस्कार मित्रांनो, मी krushimitra shridhar, आपल्या krushimitra shridhar या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागतच आहे. मित्रांनो, तुरीला जर या फुल अवस्थेमध्ये आपली तूर असेल आणि जर फुलगळ होत असेल आणि मोगा गळ होत असेल तर यावर काय उपाययोजना करावी आणि सर्वात जास्त फुलं कोणत्या फवारणीमार्फत उमगतील आणि फुलगळ होणार नाही याबद्दल मी तुम्हाला पूर्ण माहिती देणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा, जेणेकरून आपल्याला संपूर्ण माहिती मिळेल आणि औषध कोणते टाकावे, किती टाकावे आणि प्रमाण किती टाकावे याबद्दल मी पूर्ण माहिती देणार आहे. मित्रांनो, जवळपास आपण पाहू शकता या तुरीला माझी स्वतःची तूर आहे. मी जवळपास एक फवारणी घेतलेली आहे, तर या अवस्थेमध्ये आहे. मला कुठे कुठे एखादे फूल गळण्याची शक्यता वाटली व त्यामुळे मी याच्यावर उपाययोजना म्हणून काल मार्केटमधून औषध आणलेले आहे. या औषध घेत असताना कोणत्या पद्धतीने घ्यावे आणि किती प्रमाण घ्यावे हे तुम्हाला मी पूर्ण माहिती देणार आहे. मित्रांनो, मोग्या अवस्थेमध्ये जवळपास बहुतेक बुरशी जास्त करून बुरशीचा प्रादुर्भाव होते आणि बुरशीचा प्रादुर्भाव झाल्यामुळे फुलगळ होते आणि मोगी गळ होते. त्यावर उपाययोजना म्हणून मित्रांनो आपण पाहू शकता सध्या सर्वत्र थंडी चालू आहे. थंडीचे वातावरण असल्यामुळे आपण पाहू शकता फूल आणि मोग्या अवस्थेमध्ये जवळपास फुलावरती या जागी धुक्या साचून त्या जागी बुरशीचा प्रादुर्भाव अटॅक होते व फूलगळ होऊ शकते आणि हे गळ रोखण्यासाठी आपल्याला बुरशीनाशक घेणे आवश्यक असते. हे बुरशीनाशक घेत असताना कोणते घ्यावे मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे सिजंटाचा आपल्याला मी सतत सांगत आहे आपल्याला रेडीमिल गोल्ड. तुम्ही पाहू शकता मी आणलेलं आहे रेडीमिल गोल्ड, सिजंटाचं रेडीमिल गोल्ड. यामध्ये आपण पाहू शकता मेथलॉक्झिल 4% WDB फॉर्ममध्ये आहे, मोनोकायझिप 64% WDB फॉर्ममध्ये आहे. म्हणून रेडीमेड गोल्ड घेत असताना मित्रांनो तुम्हाला सांगतो, रेडीमेड गोल्ड असताना 25 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्याला आपण घेऊ शकता. रेडीमेड गोल्ड घेत असताना मित्रांनो सर्वप्रथमतः या पावडरचं पाणी बनवून एकत्र घ्यायचं आहे आपल्याला, जेवढे पंप लागतात. त्यानंतर पाणी केल्यानंतर मित्रांनो आपण सर्वत्र काय करता माहिती आहे का, एका जागी सर्व कॉम्बिनेशन एकदाच मिसळता. तसं न करता मित्रांनो प्रथमतः आपण याचं पाणी करून घ्यायचं आहे. पाणी केल्यानंतर जवळपास आपल्याला सर्वात जास्त मोग्याचं फुलात रूपांतर करण्यासाठी व फुलाचं चट्ट्यात रूपांतर करण्यासाठी आपल्याला एक ॲमिनो ॲसिड घेणे गरजेचं असते. ॲमिनो ॲसिड असलेलं मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, जवळपास सर्वात जास्त फुलं तुरीला उगम शक्ती होण्यासाठी आपल्याला मार्केटमध्ये फांटॅक प्लस आपण पाहू शकता मित्रांनो, जवळपास फांटॅक प्लस हे एक चांगल्या प्रकारे चांगल्या प्रकारे टॉनिकचं काम करते. मित्रांनो, हे टॉनिक घेत असताना 20 ml प्रति 15 लिटर पाण्याला घेणे गरजेचं असते. याच्याने एवढाच फरक पडतो की मित्रांनो, जे मोगे आहेत त्याचं लवकरात लवकर फुलात रूपांतर होते आणि जे फुलं आहेत त्याचं लवकरात लवकर चट्ट्यात रूपांतर होते. हे घेत असताना मित्रांनो हे जे प्रमाण आहे याचं ते सर्व आपलं जवळपास कीटकनाशक आणि रेडीमेड गोल्ड बुरशीनाशक टाकल्यानंतर वरतून घ्यायचं आहे मित्रांनो. आणि कीटकनाशक घेत असताना मित्रांनो तुम्हाला मी सांगतो, कीटकनाशक घेत असताना आपण कोणत्याही प्रकारचं कीटकनाशक घेऊ शकता. त्यामध्ये सर्वात अळीचा प्रादुर्भाव कमी असल्यामुळे मी तुम्हाला सांगतो, जवळपास मी घेतलेले आहे इमोमॅक्टिन बेंजिन. आपण पाहू शकता इमोमॅक्टिन बेंजिन घेतलेलं आहे, विलवॉर्ड कंपनीचा आहे मित्रांनो. इमोमॅक्टिन बेंजिन 5% एसीचा आहे आणि इमोमॅक्टिनने सर्व प्रकारच्या अळीचा नायनाट होऊ शकतो, त्यामुळे इमोमॅक्टिन घेतलेले आहे. आणि जवळपास ही फवारणी घेत असताना एकतर सकाळी घ्या 10च्या अगोदर, नाही तर तुम्ही जवळपास 10च्या नंतर दुपारच्या नंतर 4च्या नंतर घेऊ शकता. जेणेकरून उन्हात घेतल्यानंतर काय होतं माहिती आहे का मित्रांनो, उन्हाचं उष्णतेचं प्रमाण आणि औषधाच्या प्रमाणामध्ये जवळपास आपली कॉम्बिनेशन हे झाल्यामुळे आपल्याला जास्त प्रमाणात फुलगळ होण्याची शक्यता असते. त्यामुळे ही फवारणी घेत असताना शक्यतो थंड वातावरणामध्ये घेणे गरजेचं असते मित्रांनो. जवळपास हे झाले तुरीचं. आणि बहुतेक जवळपास मी आपल्या चॅनलवरती हरभरा मर रोग सगळीकडे दिसत आहे, या मर रोगावर उपाययोजना आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकलेलाच आहे आणि काही शेतकऱ्याचे हरभरे जे आहेत ते निघालेले आहेत आणि फुटवे करण्यासाठी कोणती उपाययोजना करावी व कोणते औषध मारावे यासाठी पण व्हिडिओ टाकलेला आहे. मी तो व्हिडिओच्या शेवटी देतो किंवा डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो, तो जाऊन 100% पाहावा, जेणेकरून आपल्याला 100% फायदा होईल आणि उत्पादनात 100% वाढ होईल. मित्रांनो, असं एकंदरीत पाहू शकता आपण हा व्हिडिओ होता आणि जवळपास तुम्ही पाहू शकता माझ्या शेतातली ही तूर आहे. तुम्हाला हे बघा पाहू शकता तुम्ही, याचा अजून मोग्यातच रूपांतर आहे. जवळपास फुलं अजून काही प्रमाणात झालं नाही. मी एक फवारणी घेतली होती तरी कलर पाहू शकता आपण, अशा प्रकारे मोगा पाहू शकता. मी आता याला उद्या दुसरी फवारणी घेणार आहे. आणि ज्या शेतकरी कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशी नवीन नवीन माहिती आपल्याला मिळेल. चला तर मग आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.